shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील पंचमीच्या दिवशी वसंत पंचमीचा उत्सव साजरा केला जातो. वसंत ऋतू आणि वसंत पंचमीचे महत्त्व वेगळे आहे. panchami तिथी चौदा फेब्रुवारीला असून हा पवित्र उत्सव देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित मानला जातो. वसंत पंचमीला देवी सरस्वती पृथ्वीतलावर अवतरली. माघ महिन्यातील panchami सरस्वतीच्या नावाने साजरी केली जाते. वसंत ऋतू ही याच दरम्यान बहरत असल्यामुळे या पंचमीला वसंत पंचमी देखील म्हटलं जातं. विद्येची देवी सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. वसंत पंचमी साजरी करण्यामागे हिंदू धर्मामध्ये अनेक मान्यता आहेत. वसंत पंचमीच्या दिवशी विद्येची साधनेमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण न येण्यासाठी सरस्वती देवीची आराधना केली जाते. ही आराधना करण्यासाठी त्याचबरोबर शुभफळ प्राप्ती होण्यासाठी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायची आहे. त्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर पिवळ्या आसनावर बसून आपल्याला सरस्वती देवीची पूजाही करायची आहे. पूजेमध्ये आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं वापरायची आहेत. वसंत पंचमीला एकशे आठ पिवळी फुले वाहिल्याने विशेष लाभ आपल्याला मिळत असतो. त्याचबरोबर आपल्याला निरंतर आज सरस्वती स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. आपल्या जीवनामध्ये सर्व प्रकारचे ऐश्वर, ज्ञान, विद्या, बुद्धी ची जर आपल्याला प्राप्ती करायची असेल तर वसंत पंचमीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवी प्रकट झाली होती अशी पौराणिक मान्यता आहे. आणि आपल्याला आजच्या दिवशी जेवढं जास्त होईल तेवढं ह्या मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम ह्रीम ऐम ह्रीम सरस्वते नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम ऐम ह्रीम सरस्वते नमः. ह्या मंत्राचा आपल्याला जितका जास्त जप करता येईल तेवढा जास्त आपल्याला जप हा करायचा आहे. जर आपल्या मुलांच्या वह्या आहेत, पुस्तकं आहेत, लेखणी आहेत, यांची पूजा करायची आहे. हे केल पूजा करणं जे आहे खूप शुभ मानलं जातं.
मुलांच्या वह्या, पुस्तकं, लेखणीची पूजा केल्यामुळे त्यांची स्मरणशक्ती चांगली होते असं म्हटलं जातं. सरस्वती देवीच्या पूजेमध्ये आपल्याला आवर्जून केसर आणि पिवळ्या फुलांचा वापर हा करायचा आहे. आणि ह्या वस्तू घेऊन जर आपण पूजा केली तर त्यामुळे आपल्याला आपल्या धनामध्ये वाढ होते, त्याचबरोबर आपल्या ज्ञानामध्ये सुद्धा वाढही होत असते. वसंत पंचमीच्या पूजेला बुंदीचा प्रसाद अर्पण करण्याची पद्धत आहे. म्हणून आवर्जून बुंदी ही आपल्या घरी घेऊन या आणि आपल्याला त्याचाच नैवेद्य म्हणून देवीला दाखवायचा आहे. विद्यारंभ करण्यासाठी वसंत पंचमीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी श्री सरस्वती देवीची पूजा सर्व विद्यार्थ्यांना करायची आहे. आता हे तर तुम्हाला मी महत्त्व सांगितलं वसंत पंचमीचं. आणि वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत, देवीला कोणत्या रंग कोणता नैवेद्य अर्पण करायचे आहेत, कोणत्या रंगाची फुलं अर्पण करायची, ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर चला तर चला जाणून घेऊया आपल्याला आजच्या दिवशी गायीची कोणती सेवा करायची, कोणता उपाय करायचा आहे ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय हा होणार आहे. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झालेला आहे. म्हणूनच जे आहे गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. आणि साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव देखील मिळालं होतं. गाय ही संपूर्ण विश्वाची माता मानली जाते. त्याचबरोबर गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाणारी शिडी देखील मानली जाते. गोसेवेने स्वर्गाची प्राप्ती होते. गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय आहे. गायची सेवा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच गायीचे स्थान जे आहे देवांपेक्षाही वरचे आहे. आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी गोसेवा ही आवर्जून करायचीच करायची आहे आणि म्हणूनच आपल्याला गोमातेला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. तर चला जाणून घेऊया ती वस्तू कोणती द्यायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जी आपण पोळी बनवणार, ताजी एक पोळी बनवायची आहे आणि त्यावर जे आहे त्या पोळीवर आपल्याला जे आहे गाईचं तूप लावायचं आहे, त्याचबरोबर चिमूटभर हळद ठेवायची आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला पांढरे तीळ किंवा काळे तीळ कोणतेही तीळ तुम्ही ह्या पोळीवर टाकायचे आहेत. आणि त्याचबरोबर जे आहे आपल्याला एक गुळाचा खडा देखील ठेवायचा आहे.
आता ही एक पहिली वस्तू जी मी तुम्हाला सांगते की तुम्ही ही एक वस्तू आपल्याला गाईला आजच्या दिवशी खायला द्यायची. त्याचबरोबर आजच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाची फळंसुद्धा गाईला आवर्जून खायला द्यायची. तर आपल्याला काय करायची, ही पोळी जी आपण तयार करणार ती सगळ्यात पहिला जी आहे आपल्या देवघरामध्ये आपल्या देवाला महालक्ष्मी मातेच्या समोर ठेवायची. किंवा जर तुमच्याकडे सरस्वती मातेचा फोटो असेल तर त्या सरस्वती मातेच्या फोटोसमोर ठेवू शकतात. जर तुमच्याकडे काली माताचा फोटो असेल तर काली मातेच्या समोर ठेवू शकतात. आजच्या दिवसाला माता सरस्वती, माता लक्ष्मी आणि कालिका माताच्या पूजेला खूपच महत्त्व आहे. तर आपण ह्या तिन्ही देवीपैकी कोणत्याही देवीचा जर तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल त्यांच्यासमोर ही जी पोळी आहे किंवा हे जे पिवळं फळ आहे ते आपल्याला देवीच्या समोर ठेवायचं. अगदी दोन मिनटं ठेवलं तरीही चालणार आहे. आणि त्यानंतर ते फळ आपल्याला किंवा ती पोळी जी आहे तिकडनं उचलायची आहे. आणि आपल्याला काय करायचं, घरनं जाताना एक आरतीचं ताट, एक तांब्यामध्ये पाणी आणि ही पोळी, ज्या पोळीवर आपण थोडंसं तूप लावलं आहे, चिमूटभर हळद ठेवलेली आहे, त्याचबरोबर चिमूटभर तीळ ठेवलेले आहेत आणि एक गुळाचा खडा ठेवला आहे. अशी ही पोळी आणि एक पिवळं फळ. पिवळं फळमध्ये तुम्ही केळंसुद्धा घेऊन जाऊ शकतात. तर ह्या वस्तू घेऊन जे आहे आपल्याला गाईजवळ जायचं आहे आणि गाईजवळ गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिला गाईचं औक्षण करायचं आहे. तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जे आहे आपल्याला ही पोळी जी आहे आपल्याला गाईला खायला द्यायची. खायला देताना आपल्या हातामधनं खायला द्या, जेणेकरून गाय जी आपल्या हाताला सुद्धा चाटेल. आपल्या हाताला गायीने चाटल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होतं. म्हणून आपल्या हातामधनंच गाईला खायला तुम्हाला हे द्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करत करत आपल्याला गायीच्या भोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून गायीच्या पायाखालची जी माती आहे ती उचलून घ्यायची. सगळ्यात पहिला त्याचा एक टिळा आपल्या कपाळावर लावायचा आणि आपल्या घरीच घेऊन जाऊन आपल्या घराच्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर हा टिळा आपल्याला आवर्जून लावायचा आहे. कारण जो मनुष्य गायीला हाताने स्पर्श करून तिला प्रदक्षिणा करतो आणि त्याचबरोबर गायीच्या चरणाखालची जी धूळ असते ती आपल्या मस्तकी लावतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व त्याचबरोबर सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे मिळत असतं. एवढं महत्त्व आहे गोमातेला प्रदक्षिणा करण्याचं आणि तिच्या पायाखालची माती आपल्या कपाळावर लावण्याकरता. त्याच्यामुळे प्रत्येकाने न चुकता हे काम करायचं आहे. आणि त्यानंतर तिथेच उभं राहून आपल्याला गोमातेला आपल्या जीवनातल्या अडचणी किंवा समस्या किंवा इच्छा असतील त्या सांगायच्या आहेत. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद तर होतोच होतो, पण त्याचबरोबर आपल्यावर माता सरस्वतीची सुद्धा आशीर्वाद मिळतात, माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात, माता कालिकाचे आशीर्वाद मिळतात आणि त्यांच्या कृपेमुळे आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे संकट, विघ्न, अडचणी तर येतच नाही, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य सुद्धा नष्ट होत आणि म्हणूनच आजच्या दिवशी प्रत्येकाने ही गोसेवा करायची आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.